काही शतकांपूर्वी जपानमधील राजा हिरोतो हा केवळ सामर्थ्यवान योद्धाच नव्हता, तर त्याला कला, तत्वज्ञान आणि शांतीचा शोधही सतत भेडसावत होता. त्याचं राज्य प्रचंड संपन्न होतं. सोन्याच्या महालात त्याचा वास होता. त्याच्या सैन्यात हजारो सैनिक होते. पण तरीही त्याच्या मनाला कधीच शांती मिळाली नव्हती. रोजच्या रणभूमीवरच्या विजयांनी, वैभवाने आणि सत्तेनेही त्याला समाधान लाभलं नव्हतं. रात्री झोपताना त्याला सतत अस्वस्थता जाणवत असे. मनात एक प्रश्न घोळत राहायचा, खरं सुख म्हणजे काय? पहिला प्रसंग, जपानी राजाचा प्रवास. एके दिवशी एका भिक्षुकाने त्याला सांगितलं, महाराज, भारतात एक महान जैन मास्टर आहे. ते शांतीचं रहस्य सांगतात. हे ऐकून राजाच्या मनात कुतूहल निर्माण झालं. तो तात्काळ भारताकडे निघाला. त्याचा प्रवास खडतर होता. हिमालयातील उंच पर्वत, गंगेच्या किनाऱ्यावरील गर्द जंगले आणि उष्णतेने फुललेल्या राजस्थानचे वाळवंट. पण तरीही त्याचं मन एका आशेवर होतं, शांतीचा मार्ग मिळेल. दुसरा प्रसंग, अहंकाराचा प्रवेश. शेवटी राजा हिरोतो आपल्या भव्य लवाजम्यासह जैन मास्टरच्या आश्रमात पोहोचला. आश्रम अत्यंत साधा होता. मातीचे भिंती, कापडी पडदे आणि ध्यानात मग्न काही भिक्षू. ही अत्यंत साधी जागा पाहून राजाला आश्चर्य वाटलं. तो आपल्या तलवारीनं मढवलेल्या पोशाखात आणि मुकुटासह आश्रमात प्रवेश केला. राजाने गर्वाने आवाज दिला, माझं नाव राजा हिरोतो आहे. मी जपानचा सर्वात बलाढ्य योद्धा आहे. मी इथे तुमचं ज्ञान घेण्यासाठी आलोय. जैन मास्टर शांतपणे हसले आणि म्हणाले, महाराज, तुम्हाला खरंच शांती मिळवायची आहे का? राजा थोडा चिडला. होय, पण मला तुमचं ज्ञान पाहायचं आहे. माझ्या सामर्थ्याची तुम्हाला कल्पना नाही. मास्टर पुन्हा शांतपणे हसले आणि म्हणाले, ठीक आहे, पण आधी तुमची तलवार, मुकुट आणि रत्नजडित वस्त्रं काढा, कारण हे सगळं घेऊन तुम्हाला खरं ज्ञान मिळणार नाही. राजा संतापला. माझी तलवार माझं सामर्थ्य आहे. माझी ताकद म्हणजेच माझी ओळख आहे. मास्टर शांतपणे म्हणाले, आणि म्हणूनच ती तलवार तुझ्या मनात अहंकार वाढवत आहे. अहंकाराने भरलेलं मन कधीच शांत होऊ शकत नाही. तिसरा प्रसंग, अहंकाराचा नाश. राजा हिरोतोने थोड्या संतापाने तलवार बाजूला ठेवली. मग मुकुट आणि आपलं भारी वस्त्रही बाजूला ठेवलं. आता तो केवळ एका साध्या माणसासारखा दिसत होता. मास्टरने त्याला आपल्या ध्यानकक्षात नेलं.
तिथं एक मोठं मातीचं भांड होतं. मास्टर म्हणाले, राजन, या भांड्यात पाणी ओतून दाखवा. राजाने पाण्याचा मोठा लोटा हातात घेतला आणि भांड्यात ओतू लागला. पण आश्चर्य! भांड्यातून पाणी वाहू लागलं. राजा गोंधळून म्हणाला, हे काय आहे? मास्टर मंद हसले. हेच तुमचं मन आहे, राजन. तुमचं मन आधीच अहंकार, गर्व, चिंता आणि मोहाने भरलेलं आहे. जसं हे भांड आधीच भरलेलं आहे. जर तुम्हाला नवं ज्ञान मिळवायचं असेल, तर आधी जुनं पाणी म्हणजे अहंकार बाहेर टाकावं लागेल. राजाच्या चेहऱ्यावर एकदम मौन पसरलं. त्याला आपल्या चुकीची जाणीव झाली. चौथा प्रसंग, आत्मज्ञानाचा प्रकाश. राजाने आपल्या गुडघ्यावर बसून नम्रतेने मास्टरला विचारलं, मास्टर, आता मी काय करू? मास्टर शांतपणे म्हणाले, स्वतःला रिकामं करा. तुमच्या मनातील मी मोठा आहे, माझं सामर्थ्य खूप आहे, मी सर्वोच्च आहे यासारख्या विचारांना दूर करा. आणि मगच ज्ञान तुमच्या अंतःकरणात झिरपेल. त्या दिवशीपासून राजा हिरोतोने आपलं अहंकार त्यागलं. तो प्रजेसाठी अधिक दयाळू, अधिक समर्पित आणि अधिक शहाणा बनला. राजा जपानला परत गेला. पण आता तो केवळ राजा नव्हता, तो एक शांत, ज्ञानी आणि परोपकारी शासक बनला होता. कथेचा बोध: जीवनात नवीन शिकायचं असेल तर अहंकाराच्या बंधनांपासून मुक्त व्हावं लागतं. मी सर्वश्रेष्ठ आहे हा विचार तुम्हाला कधीच मोठं बनवू शकत नाही. तर मी अजून शिकणारा आहे ही नम्रता तुम्हाला यश आणि शांती दोन्ही देईल. नमो बुद्धाय.